पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील रेमंड चौकाचं राजमाता अहिल्यादेवी होळकर तर फॉस्ट्री चौकाचं छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरण करण्यात आलंय. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीसाठी संपादित केलेल्या तळंदगे आणि परिसरातील भूमिधारकांच्या वारसांना कंपन्यांमध्ये नोकरीसाठी दहा टक्के आरक्षण देण्यात यावं असे ठराव तळंदगे ग्रामपंचायतीच्या झालेल्या सभेत मंजूर करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे ग्रामपंचायतीची सभा सरपंच संदीप पोळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत असलेल्या रेमंड चौकाचं राजमाता अहिल्यादेवी होळकर तर फॉस्ट्री चौकाचं छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरण करण्याचा ठराव या सभेत एकमतानं मंजूर करण्यात आला. या संदर्भात सर्व शासकीय पातळीवर तसंच औद्योगिक विकास महामंडळाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णयही घेण्यात आला. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीसाठी संपादित केलेल्या तळंदगे आणि परिसरातील भूमिधारकांच्या वारसांना कंपन्यांमध्ये नोकरीसाठी दहा टक्के आरक्षण देण्यात यावं असा महत्त्वपूर्ण ठरावही सभेत करण्यात आला. महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी अशोक वाघमोडे, मलगंडा चौगुले, मोहसिन नायकवडे, आकाश येताळे यांचे अर्ज आले होते. हात वर करून घेतलेल्या मतदानात तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी आकाश येताळे यांची बहुमतानं निवड झाल्याचं सरपंच पोळ यांनी घोषित केलं. सभेला उपसरपंच रंगराव धनगर, शिवाजी राऊत, सदस्य प्रमोद वाघमोडे, दीपक खरात, वीरेंद्र रुग्गे, सुशांत शिंगाडे, तानाजी शिंदे, बाबासाहेब पोळ, संतोष कोळेकर, सौरव शिंगारे उपस्थित होते.